नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे अनारसे. अनारसे हे अतिशय नाजूक असा पदार्थ आहे, तो म्हणजे अनारसे हसले तर फसणार. चला तर मग सुरुवात करूया. मी इथे 1 कप तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. अनारशासाठी लागणारे तांदूळ 3 दिवस पाण्यात भिजत ठेवा. प्रत्येक दिवस पाणी बदला. चौथ्या दिवशी तांदळातले पाणी निथळून कॉटनच्या कपड्यावर पसरवून घ्या. अर्धा तास तरी वाळवून घ्या. नंतर कोरडे झाले की तांदूळ मिक्सरमध्ये बारीक आणि यामध्येच 2 ते 3 विलायच्या घालून तेही तांदळाबरोबरच दळून घ्या. तांदळाचे पीठ बारीक चाळणीने चाळून घ्या. इथे तुम्ही पाहू शकता, आपण चाळणीने तांदळाची पिठी चाळलेली आहे आणि चाळणीमध्ये अजून चाळ राहिलेला आहे. आता तो पुन्हा एकदा बारीक करून घ्यायचा आहे आणि मग तो पुन्हा चाळून घ्यायचा आहे. गूळ मिक्स करून घ्या आणि पीठ मळून घ्या. पीठ मळताना दुधाचा किंवा दह्याचा हपका मारू शकता. 2 मिनिटात पीठ छान जमून येईल. घट्ट मळून झालेला पिठाचा गोळा प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवून रूम टेम्परेचरवर हा डब्बा ठेवायचा आहे. नंतर 5 दिवसांनी हे पीठ काढून घ्या आणि पिठाच्या छोट्या छोट्या पाऱ्या तयार करा आणि खसखशीत बुडवून तेलात सोडा. अनारसे तळताना खसखस असलेला भाग वर ठेवा. अशा प्रकारे सर्व अनारसे तयार करून घ्यायचे आहेत. अनारसे छान खरपूस रंगावर तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला माहीत असेलच, अनारसे हा पदार्थ खूप नाजूक आहे, पण अशा प्रकारे जर तुम्ही केला तर तुमचे अनारसे फसणार नाहीत. घरातील लहानापासून ते मोठ्यांपर्यंत अनारसे हा पदार्थ खूप आवडतो. चला तर आपले अनारसे तर छान खरपूस रंगावर तळून होत आहेत, तर तुम्ही एक सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका आणि शेअर पण करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये कळवा. अशा प्रकारे सर्व अनारसे तयार करून घ्यायचे आहेत. अगदी खुसखुशीत असे अनारसे तयार झालेले आहेत. काय मग करून पाहणार ना?